तर नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे बोरगावमध्ये. बोरगावमध्ये अजय पाटील व विजय फौजी यांच्या दावणीला आपण आलेलो आहे आणि यांच्या दावणीला भरपूर असे हिरे तयार झालेले आहेत आणि ज्या मथुर बैलाने स सातारा भागातील सर्व टॉपच्या नंदीमध्ये पळालेला आहे आणि फायनल आणि नंबरचा मानकरी झालेला आहे. आपण अ, त्या बैलांबद्दल अ, माहिती जाणून घेऊ. तर अ, चला आपण त्यांच्या दावणीकडे जाऊ. चला अजय दादा, बघू शकता त्यांचा बोट. बरं अजय दादा, काय सांगणार आपल्या मधुरबद्दल?
मथुरबद्दल मथुर रागीट आहे.
रागीट आहे का?
हो.
हां हां. तर बघू शकता मित्रांनो, आपण जसं की त्याला बघितलं रागीट आहे, परंतु आपला घरामध्ये कोणाला मारतो तो?
घरामध्ये म्हणजे माझ्याशिवाय कोणाला बैल सोडू देत नाही.
म्हणजे दुसरं कोणीच सोडत नाही त्याला, असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण रागीट स्वभावाचा मथुर आहे. बरं, आता हिने किती बक्षीस आणलेले आहेत?
याने चार ते पाच फायनल केले.
असं आहे का? आणि त्या फायनली कोणाकोणामध्ये आहेत?
एक मांगडीचा वजीर आहे.
हां हां, मांगडे तात्याचा उजीर.
हो.
हां हां.
पन्नास गोल्ड सोने आहे छोटा.
असं आहे, छोट्या सोन्यामध्ये पण अं, केलेले भाऊ.
हो, पन्नास पन्नास छोटा आहे.
हां हां हां.
चोवीस कॅरेट त्यांचा.
असं आहे का? हां. आणि अजून कोणासोबत पळालेला आहे तो?
अजून हरण्यासोबत पळाला आहे.
अं, कुठला हरण्या?
कात्रज पुण्याचा.
कात्रज पुणेचा हरण्यासोबत पण पळालेला आहे.
आपला विलास पैलवान त्यांच्या बैलात पळालेला आहे.
हां हां. असं आहे का? विलास पैलवान म्हणजे त्यांच्या बैलात पण पळालेला आहे.
हो.
हां हां. तर बघू शकता मित्रांनो, एकदम अं, टॉपच्या नंदींमध्ये पळालेला आपला खानदेशचा मथुर. आणि याच दावणीला बरं, आपल्याकडं जुना जेव्हा नाद होता, सात फेरे पळावं लागत होते, तेव्हा तुमच्याकडे एक जुना बैल होता.
हो.
त्या बैलाबद्दल काय सांगणार? त्या बैलामुळे तुम्हाला हा छंद लागलेला आहे, काय सांगणार त्या बैलाबद्दल?
हो. त्या बैलाला त्या बैलाबद्दल आपण सांगितलं तेवढं कमी आहे.
हां हां.
तो बैल सात राऊंड बी पळत होता त्या दिवशी फायनल टाइम, त्या टायमालाही फायनलमध्ये राहत होता.
हां हां.
हो.
असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, ज्या बैलाने यांना नाद लावलेला आहे तो बैल सात राऊंडमध्ये पळून एक नंबर करायचा आणि त्या बैलाचा इतिहास म्हणजे भरपूर मोठा आहे, सांगायला आपल्याजवळ शब्द नाहीत. बरं, आता याचे फायनल वगैरे बक्षीसचे आपल्याला दाखवा बरं, कुठं ठेवलेले. तर बघू शकता मित्रांनो, मथुरची चाल, रागीट स्वभावाचा आहे.
मावशींनी त्या बैलाला प धरलेला आहे, म्हणजे एवढा अंगावरचाच बैल आहे, पण रागीट स्वभाव असल्यामुळे कोणी त्याच्याजवळ जाऊ शकत नाही. तर बघू शकता ही स्पेशल मथुर आणि फायनलच्या बैलांची जागा आहे. बक्षीस बघू शकता तुम्ही. मग राजेदादा, तुमच्याजवळ हा गोळा कधीपासून होता बादल?
बादल अं, कमीत कमी आजपासून सात आठ वर्षापासून बोला, दहा वर्ष होऊन गेले त्या घोड्याला.
नाही जास्त ना.
दहा वर्ष त्या गोळ्याला झालेले आहेत.
हो.
हा हा बरं, या बादलचं म्हणजे आता तुम्ही एवढं मोठं बॅनर वगैरे बनवलेलं आहे म्हटल्यावर त्याचा पण इतिहास काहीतरी वेगळा असेल ना?
त्याचा इतिहास म्हणजे जळगाव जिल्ह्यात घोडा नव्हता त्या घोड्याचा.
हा हा असं आहे का? हा हा. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला ज्या प्रकारे मी सांगितलं असा बादल. बरं, म्हणजे हा गोळ्या कुठल्या क्षेत्रात जास्त चालायचा?
हा नाचकाम आणि लग्नामध्ये.
लग्नामध्ये ना, म्हणजे नाच वगैरे त्याला एक नंबर टॉपमध्ये हा बैल होता.
हो.
असं आहे का? बरं, या मावशी इकडे. आता हे जे जोया येतू फाउंडेशन महाराष्ट्र राज्य हे बक्षीस कुठून आणलेलं आहे त्यांनी?
कुठून वरूनच कोणाकडून.
नाही नाही, आपलं कुठलं गाव? गोटखिंडी.
हो.
असं आहे का? हा हा. आणि हे जे दुसरी जी ढाल आहे ती कुठून आणलेली?
मोरेगाव होतं.
हा हा असं.
हं. अजून दादा केसरी मैदान होतं तिथं होते.
तर बघू शक असं आहे का?
भरपूर बक्षीस.
बरं, अजितदादा केसरी मैदानात किती नंबरला राहिला होता आपला बैल?
तीन नंबर केला होता.
तीन नंबर मथुर नाही का?
हो, मथुर.
हा हा. तर बघू शकता मित्रांनो, जेव्हा आदत होता त्या आदतमध्ये वयामध्ये त्याने भरपूर असं नाव कमवलेलं आहे आणि आता ही तीच गती लावलेली आहे त्या बैलाने. बरं, आता कुठल्या बैलावालांचा फोन येत असेल ना?
हो हो भरपूर जणांचा बैल राहिला.
असं आहे का?
हो.
हा हा. तर बघू शकता मित्रांनो, या मथुर बैलाने आदत वयामध्ये त्याचं नाव एकदम अ, वर्चस्वाला आणि एकदम उच्च नाव ठेवलेलं आहे. बरं, काय सांगणार अजय दादा आपल्या बजरंगबद्दल?
बजरंग बजरंग आदत मध्ये दोन नंबर केलेले.
आदतमध्ये दोन नंबर केलेले आहेत.
हो, एक तीन आणि एक चार.
हा हा. असं आहे, एकदम शांत स्वभाव आहे. घरच्या गायचा आहे का?
हा, घरच्या यायचा कॉकटेलचा लहान भाऊ आहे.
कॉकटेलचा लहाना भाऊ आहे.
हो.
असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, घरच्या गाईचे दोन कोण झालेले आहेत आणि कॉकटेलचा लहान भाऊ बजरंग. बरं, आपला बजरंगची आई कुठे?
तिकडे बांधले.
तिकडं बांधलेली आहे का?
हा नदी लाटे.
हा हा. तर बघू शकता मित्रांनो, कॉकटेल आणि बजरंगच्या इथं बांधलेली.
हाय बेजल आई.
बरं, काय सांगणार म्हणजे बजरंगबद्दल काय सांगणार? कारण घरचे लोक सांगतात की घरचं कोण पळत नाही, त्याच्याबद्दल काय सांगणार?
तसं काही नाही, त्या अगोदरचा आपल्या त्या बैलाला लय इतिहास केला आहे पहिल्या बैलाने.
हा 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 हा.
त्या बैलाचा वारका बैल दोघं कांदे आतून कोणाची गाडी पास होत नाही, बैल लागत नाही.
असं आहे का? हा हा. म्हणजे आतून जर राहिला तर कोणाची गाडी लागू देत नाही बा जवळ.
नाही, आता जरा दात केले, दात केल्यामुळे बैलाला आराम होतो.
हा हा. बरोबर बरोबर. असं आहे. तर बघू शकता मित्रांनो, अजय भाऊ यांच्या दावणीला म्हणजे भरपूर असे बैल झालेले आहेत, पण एक नामचीन बैल होता कॉकटेल, त्या बैलानंतर आपला तयार झाला मथुर.
हो.
बरं, आता मथुरचे पैरे जा टॉपचे झाले होते, अं, त्या टॉपच्या पैरांबद्दल कसं घडून आला होता म्हणजे पैरा? कारण तिकडं पैरा भेटला म्हणजे मुश्किल राहतं आणि आपल्याकडचे खानदेश भागातील बैल सर्व तिकडे गेले होते, परंतु टॉपच्या बैलांमुळे आपल्या भागातले बैल मार खातात. काय सांगणार त्याच्याबद्दल?
आणि विषय असा आहे, त्या भागात विलास देशमुख झाले,
हा हा.
परत आपले दैवत गोयेकर झाले, शेवाळे आबा झाले, नाना पिशे झाले, रणजित फडके म्हणून साताऱ्याचे आपले मित्र आहे, रणजित फडके झाले, परत अजून चंद्रकांत मांगडे, आपले सुभाष तात्या मांगडे, तात्या त्यांचा, या विलास देशमुख यांचा यांचा या वरच्या भागात जास्त सहकार्य म्हणजे या माणसांचा आपल्याला.
हा हा. हा हा हा. बरोबर बरोबर. हा हा. असं आहे का? म्हणजे पूर्ण.
मांगडे तात्या, विलास देशमुख, नाना पिशे, शेवाळे आबा, या दैवत गोयेकर यांच्या आपल्याला फुल सपोर्ट दत्ता गायकवाड वडकीचे.
हा हा. असं आहे का? हा हा.
कुठल्या गोष्टीची अडचण येत नाही.
म्हणजे कुठल्याच प्रकारे तुम्हाला पै पैऱ्याची अडचण येत नाही.
नाही.
बरं, आता आपल्या इकडचे बैल तिकडे जातात, मग तिकडं बायचान्स कोणीतरी गट पास झालं तर झालं, पण आता आपल्याकडे जसं की तुम्ही मैदानामध्ये बद जसं की आपल्या मैदानामध्ये तुम्ही बदल बघताय की आपल्याकडे आता लोक लाख लाख रुपये बक्षीस ठेवताय मैदानामध्ये, आणि आता आपल्या लोकांनी त्या भागात जायला पाहिजे किंवा नाही जायला पाहिजे याच्याबद्दल सांग, कारण जायचं म्हटलं तर गाडी भाडं आपल्याला पंधरा ते वीस हजार रुपये लागतं, त्याच्याबद्दल काय सांगणार?
बरोबर. हा, नांद आहे, तिकडे पळा इकडे पळा, तिकडे शिस्त असते.
हा हा.
आपल्या भागात आता म्हणजे भरपूर टक्के सुधारणा झालेली आहे, पन्नास टक्के सुधारणा झाली.
ती वासरी आणतोय बघ.
म्हणजे पन्नास टक्के आपल्या भागात सुधारणा झालेली आहे.
हो,
हा हा.
ठीक आहे तरी वासरी.
पण त्या भागात तेवढं नाव होतं तेवढं आपल्या भागात नाही होत.
बरोबर.
हो,
म्हणजे त्या भागात नाव व्हायचं कारण एकच की त्या भागात पहिल्यापासून आणि जुनी परंपरा त्या भागात आहे.
जुनी परंपरा आहे.
हा हा. बरं, आता याच्यावर ड्रायव्हर वगैरे कोण असतं आपल्या मथुरवर?
याच्यावर ड्रायव्हर समाधान म्हणून चाळीसगावचा पोरगा आहे, समाधान ड्रायव्हर.
हा हा. हा.
प्लस तिकडे तिकडचे ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर कोरेगाव
हा हा
हे असतात, छोटे गाव, छोटे ड्रायव्हर माळेगाव, सोमा ड्रायव्हर, ते ड्रायव्हर असतात.
बरोबर. हा हा म्हणजे जे नामांकित ड्रायव्हर आहेत मित्रांनो, त्या ड्रायव्हर आपल्या मथुरवर चा- मथुरला चालवा अं, पळवण्यासाठी बसलेले असतात. बरं, आता याचं वरती नियोजन वगैरे काही विषय येतो का? काय काय विषय राहतो?
आता बैल पडणार आहे वरती पंचवीस तारखेनंतर.
हा, पंचवीस तारखे.
अहो बऱ्याच जण उभ्या ना झाले बांधे काय मारत नाही, काय
पंचवीस हो, पुढच्या महिन्याची पंचवीस नंतर आपला पुसेगाव येणार आहे बैल.
हा,
बरोबर लाल आहे
दहा पंधरा दिवसात
बरोबर.
काय नाही इथं आवाज येत
बैल येणार आहे वरती,
असं आहे,
मोठ.
चांगल्याच पैशात पडणार आहे.
चांगलेच पडेल.
फक्त आहे ना दोन्ही मारते.
बरं, आता मथुरची खिलाई वगैरे काय असते? कारण एवढ्या फिटनेस मध्ये बैल ठेवणं आणि एवढं मोठं शरीर असून बैल आता चौसा करतोय, म्हणजे आता किती दिवस झाले त्याला दात पाडायला?
दात पाडायला त्याला त्याला पंधरा वीस दिवस झाले त्याला दात करायला.
असं आहे. हा, तर बघू शकता मित्रांनो, एवढा मोठा बैल आणि एवढी टीप ठेवणं को- कुणाचे व- बसचं काम नाही. आणि आता आपण जसं की बघतो आपल्या खेडेगावामध्ये लोक विचार करतात की बैलाला खायला काजूदाम असणार किंवा दूध असतं, अंडे वगैरे खाऊ घालतात, त्याच्याबद्दल काय सांगणार? कारण बऱ्याच जणांचा असा गैरसंबंध राहतो की बैल एवढं खाद्य घातलं तरच पळल बुवा, तसा काही विषय येतोय का याच्यामध्ये?
बैलाला दूध पाहिजेलच दोघडे.
हा हा बरोबर. म्हणजे दूध दूधचा काय विषय राहतो त्याचा?
हो, दूधचा म्हणजे टॅमिना असतो बैलाला दुधा दुधामुळे.
असं. हा हा बघू शकता बैलाला दूध वगैरे चालतं, पण आपण जसं की बघितलं चटणी भाकरीचा राजा, ते बैलाला कुठल्याही प्रकारचा खुराक नाही होता, तरी तो त्याच्या वेगाच्या जोरावर त्याने त्याच्या मालकाचं नाव केलं. पण असा विषय येतो का कधी आपण पण अं, एवढं जास्त खाऊ घालायला नाही पाहिजे, जर आपण इतकं खाऊ घातलं तर आपल्याला इतकं इतकं खर्च होतो आणि मैदानात आपली हार होते, याच्याबद्दल काय सांगणार?
मैदानात हार जीत चालू असते, मैदानाच्या हार जीतचा विषय नसतो.
असं आहे. हा
हार झाली जीत झाली त्याच्या काही विषय नाही, पण बैलांना तर तो खाऊ तर घालावा लागेलच.
बरोबर.
मैदानाचा विषय वेगळा, पण यांच्याकडे जीव जीव इतकं प्रेम असतं या बैलांना, त्यामुळे यांना खाऊ घालावं लागतं.
हा असं. बरं, आता मथुरला मागणी किती आलेली आहे ते पण सांगा.
मथुर आदत असताना मथुरला मागितला होता एकोणीस लाख रुपये.
असं आहे. तर मला असं मी आता जेव्हा अ, सांगितलं तेव्हा बऱ्याच जणांचा विषय आला की मथुरला एकोणीस लाखाला मागितलेलाच नाही, हे सर्व अफवा आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार?
सकाळी पण गाव कागदाची बटकन आहे.
म्हणजे मला आता लोक बोलत होते मथुरला एकोणीस लाखाला मागितलेला नाहीये, की हे नुसतं आपल्याला वरती सांगताय बुवा असं.
हम्म. वरती सांगायचं आपलं काम नाही लोकांना, आपल्याला बैलाचे पैसे द्यायचे नाही, ते ती रियालिटी सांगतो आपण.
हा बरोबर
आणि बैल द्यायचाच नाही पहिली गोष्ट.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, यांना बैल द्यायचाच नाही म्हणून जी किंमत किमतीत मागितली ती किंमत त्यांनी सांगितलेली. बरं, आता म्हणजे हा बैल मुंबईमध्ये पळालेला आहे का?
बैल मुंबईला गेला होता, पण पाण्यामुळे काही तिकडे शर्ती केल्या नाही.
हा हा बरोबर.
परत बैल माघारी घरी आला साताऱ्यावर.
हा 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 तर बघू शकता मित्रांनो, मुंबई बिनजोड क्षेत्रातही बैल गेला होता, परंतु पाण्यामुळे त्या बैलाने वापस आपल्या आपल्या घरचा रस्ता पकडला.
हो.
बरं, आता मथुर म्हणजे काय सांगणार?
मथुर म्हणजे बैलाने आदत असताना मैब्या मैब्याची ना आपली काटाकरी लढत झाली होती
हा हा
ते आपलं फलटणच्या मैदानात.
बरोबर बरोबर.
थोडं ड्रायव्हरमुळे थोडी चुकी झाली होती, नाही तर त्या दिवशी वासरू जास्त उजाळा झाला.
हा हा बरोबर.
तो क्षण लई या आठवड्यातला क्षण.
म्हणजे बघू शकता मित्रांनो, मथुर जेव्हा उजेडात आला, जेव्हा मैव्याला टक्कर दिली, तेव्हा मथुरचं नाव उजेडात आलं आणि पूर्ण खानदेश भागातल्या लोकांना एक विश्वास त्या मथुरवर बसला आणि प्रत्येक जण लाईव्ह बघायला लागला. जेव्हा मथुरची गाडी राहायची, अजय पाटील या नावाने नोंदलेली राहायची, तेव्हा प्रत्येक जण लाईव्ह मध्ये फक्त मथुरचा गट विचारायचा. त्याच्याबद्दल काय सांगणार? कारण आपल्याकडच्या लोकांना जर विषय धरला तर आपल्याकडचे लोक कसे काय ना, पण आपल्याकडचा बैल जर राहिला तर आपली आवड निर्माण करून देतात ते. काय सांगणार त्याच्याबद्दल?
आपल्याकडच्या लोकांचा प्रेम आहे बैलांवर, बैलावर पहिली गोष्ट.
असं आहे. हा हा
आपल्या भागातल्या लोकांमुळे आपण एवढं ड- गेलेलं नाव परत केलं.
असं आहे.
हो, लोकांचं मार्गदर्शन जास्त होतं आपल्या भागातलं, त्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळे आपण या बैलाला घडत मागे यश आहे.
हा बरोबर. हा म्हणजे पूर्ण आपल्या खानदेश भागातील लोकांचं मथुरवर आणि अजय पाटील या नावावर पूर्ण प्रेम. बरं, काय सांगणार म्हणजे आता या बैलगाडी क्षेत्रात संघर्ष काय सांगतो?
संघर्ष म्हणजे संघर्षाचा विषय असा आहे का संघर्ष मी लय जुळून पाहिलेला आहे. बैलगाडी क्षेत्रात आहे ना संयम ठेवावा लागतो.
बरोबर
आज आपला दिवस आहे, उद्या दुसऱ्याचा आहे.
बरोबर बरोबर.
आणि संयम ठेवला त्या माणसाने या क्षेत्रात कधीही काही करू शकतो माणूस.
हा हा फक्त संयम पाहिजे.
संयम पाहिजे त्यांना.
असं आहे. बरं, असं वाटलं का मथुरकडे बघून की आता जसं की लोक म्हणतात आम्ही नाराज होऊन घरी आलो, असं कधी विषय झाला का?
हा. आयुष्यात बैलावर कधी नाराज होत नाही.
असं आहे.
हो,
हा बरं, गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात या बैलावर?
गावातल्या लोकांचा प्रतिक्रिया चांगल्या बैलावर.
हा हा असं आहे का?
हो
म्हणजे पूर्ण गावातल्या लोकांचं प्रेम पण या मथुर बैलासोबत आहे, म्हणून तो त्याच्या नावासाठी आणि गावाच्या नावासाठी गती लावतो.
हो हो हो.
नक्कीच. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण ज्या मथुर बैलाबद्दल माहिती जाणून घेतली आणि या दावणीला ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रभर नाव केलं होतं, असा त्या बैलाचा लाडका भाऊ आपला बजरंग. या बजरंगने हातात असताना दोन गुलाल घेतले होते. बरं, आपण त्याची आई कुठे आहे?
तिचे.
असं आहे का? चला इकडे या.
बरं, या गायीबद्दल काय सांगणार तुम्ही?
गाई आपल्या आपल्या पाशी आली आहे तेव्हापासून त्या पहिल्या येताला तिला की नाही कॉकटेल होता, दुसऱ्या येताला हा बजरंग
हा हा
माझी बाई
झालेला आहे.
असं आहे, बजरंग असं आहे. बरं, आता कॉकटेल या गायीने दिला. आता जसं की लोक आपला स्वार्थ बघून ढोर कसं यांना विकून देतात, तसं आपला काही विषय आहे का? कारण आपण बऱ्याच वेळेस बघितलेलं आहे की फक्त गाई फक्त आपलं वासरू आणि खोंड तयार करण्यासाठी घेतात. जर ती गाय व्यवस्थित राहिली नाही तर गाईला विकून देतात. आता ही गाय आपल्या गोट्यावर कमीत कमी किती वर्ष झाली हिला?
आज कमी कमी तिला सहा वर्ष आहे.
म्हणजे बघू शकता मित्रांनो, सहा वर्षापासून ही गाई सांभाळलेली आहे. बरं, हिचा दुधाचा वगैरे काही एक रुपया नफा नसतो, कारण ही देशी गाय आहे.
नाही नाही, हे
फक्त ही आपल्या त्या मालकाचं नाव या गायीने अखंड महाराष्ट्रभर केलेलं आहे. कारण बैलाने तर केलंच आहे, पण बैलाला जन्म देणारी गाय म्हणजे आपली काय नाव हिचं?
तिचे नाव रुक्मिणी ढोले.
रुक्मिणी नाव ठेवलेलं आहे. असं आहे. बरं, आता काय सांगणार या गाईची तब्येत वगैरे?
काय
आणि जसं की मी आता ऐकलं गाय गाभण आहे बुवा, किती महिन्याची गाभण आहे?
आता गाय आहे साडेसहा महिन्याच्या गावात.
साडेसहा महिन्याची गाभण आहे. असं आहे. बघू शकता मित्रांनो.
हो माय.
बरं, आता हिचे किती वेळ झाले?
इथे आता चौथं येते पोटात.
असं आहे. हा, हे पण वस्त्र आहे का?
हो, पहिला कॉकटेल, दुसरा ते बजरंग त्याचा लहाना भाऊ,
हा हा
आणि तिसरी बहिणी.
आणि तिसरी अं, कालवड.
असं आहे का? काय नाव हिचं?
तिचं नाव पण छोटी रुक्मिणी ठेवले.
हिचं नाव पण छोटी रुक्मिणी आहे.
हो.
हा हा. बघू शकता मित्रांनो, या दावणीचं जे नाव वाढवायचं काम केलेलं आहे ते फक्त आणि फक्त या गायीने केलेलं आहे. या गायीमुळेच या दावणीचं नाव अखंड महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेलं आहे. बरं अजय दादा, काय प्रतिक्रिया लो- येतात लोकांच्या?
हा, इथं धर.
लोकांच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहे.
धर तिथं.
असं आहे.
हो.
हा हा. तरी कधी तुम्हाला असं बोलले असतील ना की आता नाद सोडून द्यावं, त्या नाद मध्ये काय ठेवलेलं आहे?
असं तर नव्याण्णव टक्के लोक म्हणतात.
असं आहे.
हो.
हा हा. बरं, काय सांगा ते पण सांगा, स्पष्ट स्पष्ट सांगा.
लोक म्हणतात का आता अगोदरचा बैल जो होता गेला आपल्या हातातून,
हा हा.
नाम सोडले.
आता हा नांद करून काही मजा नाही, परत काही तशी वस्तू लाभणार नाही.
बरोबर. हा हा.
पण देवाच्या आशीर्वादाने, आपल्या नवनाथांच्या आशीर्वादाने, काही महादेवाच्या आशीर्वादाने हा नांद जपून ठेवला आहे.
असं आहे.
हो.
बरं, हे तुमच्या पूर्ण परिवाराला का नाद आहे का बैलगाड्याचा?
हो, पूर्ण पूर्ण फॅमिलीला.
असं आहे.
हो.
हा, तर बघू शकता मित्रांनो, जर बैलगाडा जर नाद करायचा असेल तर पूर्ण परिवाराची संमती लागाव अ- असावी लागते. कारण परिवाराची संमती नसली आणि आपण जर रिकामा नाद करत असो तर त्याच्यात आपल्याला सक्सेस भेटत नाही. जर परिवाराचा हात आपल्याजवळ आपल्या डोक्यावर असला तर आपण या- या नादात सक्सेस होऊ शकतो. बरं, या मावशी इकडे.
बरं मावशी, तुम्ही आता जसं की या बैलगाडी क्षेत्रात केव्हापासून आलेले?
आम्ही जसा सुंदर बैलगाडी क्षेत्रात पळायला लागला,
हा हा
बिनजोड करतो चाळीसगाव पाटीला, तेव्हाचा नाद लागलाय.
हा असं आहे का? हा हा. बघू शकता मित्रांनो, या मावशींना पण त्याच नंदीमुळे नाद लागलेला आहे. बरं, काय वाटायचं तेव्हा, वातावरण कसं राहायचं जेव्हा?
वातावरण असं फ्री होतं तर आम्हाला असं वाटत होतं की आमच्या घरात साक्षात भगवंत आलाय महादेव, असं वाटत होतं.
हा हा म्हणजे पूर्ण खानदेशचं प्रेम आणि पूर्ण खानदेशमध्ये त्या बैलाने नाव लौकिक केलं असा त्यांच्या दावणीला घडलेला कॉकटेल. बरं, काय सांगणार मावशी आता म्हणजे मथुरकडे बघितल्यावर आणि काय वाटतं त्या बैलात आणि मथुरमध्ये काय फरक वाटतं तुम्हाला?
मथुरकडे बघून बैलाचं काही फरक नाही, पण मला असं वाटतंय सुंदरने मला मथुर दिलाय बा आमच्या जागावर, असं वाटतं, समाधान वाटतं मला.
हा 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 असं आहे. हा, म्हणजे सुंदरनी नक्कीच तुम्हाला वापस त्याची जागा ठेवण्यासाठी तो मथुर तुमच्या दावणीला आलेला आहे. असं आहे. बरं, मथुरला घडवण्यामागचं कारण काय? कारण एकाएकी आपण बघितलेलं आहे, मी स्वतः जेव्हा गाड्या उतरतात तेव्हा मी स्वतः डोळ्याने बघतो की लोक पन्नास हजार साठ हजारचे वस्त्र घेतात आणि काही वेळेस ते पळत नाही आणि आपल्या जवळ आला आणि आपल्या दावणीला मथुर आल्यावर जी गती लावली ती ती गती त्याला अजून पण तीच गती आहे. त्याच्याबद्दल काय सांगणार?
त्याच्याबद्दल असं वाटलं होतं तर आता बैलगाडी क्षेत्रातून नावच आपलं निघून जाईल, पण महादेवाने असं देणगी दिली की मथुर तयार करून दिला मला कॉकटेलच्या जागावर.
हा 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 कॉकटेलच्या जागेवर मथुर तयार झालेला आहे.
हो, समाधान वाटले.
असं आहे का?
हो.
हा हा तर बघू शकता मित्रांनो, कॉकटेलच्या जागावर सुंदरच्या जागेवर अं, मथुर तयार झालेला आहे आणि त्यांची जी टीप वगैरे ते आपण अं, एकदम बघू शकतो. असा चांगल्या प्रकारे गोठा त्यांनी तयार ठेवलेला आहे आणि कुठल्याही प्रकारा प्रकारात बैलाला विजा होणार नाही असं त्यांनी काम केलेलं आहे. आणि बरं, आता तुम्हाला म्हणजे याच गाईचा आशीर्वाद समजावा लागेल.
हो.
ही कॉकटेलची आई आहे, ती अशी आहे ना, एक घरातली माझी मुलगीच आहे. मला पण एकच मुलगी आहे आणि ती पण एकटी आहे माझ्या.
हा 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 हा
तिचं देखभाल खान खून सर्व आम्ही करतो, सर्व परिवार.
असं आहे.
विजय फौजी यांचं सहकार्य आहे.
बरं अजय दादा, तुम्हाला या नादामध्ये खंबीर साथ कुणाची?
भाव आहे.
कोण म्हणजे त्या भावाचं नाव पण सांगा.
नाव सांग विजय फौजी.
विजय फौजी.
विजय फौजी, असं आहे. बरं, आता ते कुठे आहे?
आता ड्युटीला आहे भाऊ.
आता ड्युटीला आहे का? हा हा. तर काय म्हणजे त्यांचं मत काय असतं या नादाबद्दल?
या नादाबद्दल त्यांचं मत म्हणजे हा नादा अगोदर त्याला नाही होता मोठ्या भावाला.
हा हा हा
तो बैल गेल्यापासून त्याला हा नाद जोपासला आणि हा नादाला म्हणजे खंबीर साथ म्हणजे भाऊ मोठा भाऊ.
असं आहे. हा हा. बरं, आता या नादामध्ये पैशाची पैशाची अडचण वगैरे येते का?
आणि पैशाची अडचण वगैरे तर येत असते, पण आपला काही व्यवसायामुळे काही एवढी अडचण येत नाही.
हा हा बरोबर. बरं, काय व्यवसाय आहे तुमचा?
व्यवसाय आपल्या बैल घेणे, बैल विकणे, व्यापार, शेती कामाचे.
हा, म्हणजे बैलांचा व्यापार होतो आणि त्याच्यासोबत शेतीची कामं तुमची चालू असतात.
हो हो.
हा, हा. तर बघू शकता मित्रांनो, नुसता नादच केलेला आणि नुसता बैलच पळवायचा असा विषय नाही. फक्त त्याला एक व्यवसाय पाहिजे, शेत काहीतरी शेती वगैरे कामधंदा पाहिजे, तरच बैलगाडा क्षेत्र परवडतं. बरं, आता बैलगाडा क्षेत्रात उतरल्यावर किती खर्च होतो?
खर्च एका वर्षाचा खर्च केला तर
नाही नाही, एका मैदानाचा खर्च सांगा.
एका मैदानाचा खर्च किती बी जवळ मैदान आलं तर तीन चार हजार रुपये कुठे गेले.
असं आहे का?
हो.
बघू शकता मित्रांनो, एका मैदानाला तीन ते चार हजार रुपये लागतात. बरं, आता आपल्या मथुरची fan following आपण बघितलेली आहे मैदानात, काय सांगणार? म्हणजे जेव्हा लोक त्या बैलाजवळ येतात तेव्हा काय वाटतं तुम्हाला?
त्यांचे प्रेम आहे बैलावर.
नाही नाही, तेव्हा मा म्हणजे आता कसं आहे, आपण बघितलं की लोकांना एक चांगलं य- वाटतं की आपण इतकं नाव कमवले, त्याच्याबद्दल काय सांगणार?
बैलाने एवढं नाव केलंय काय, अगोदरचा बैल ते हिंदकेसरी घडूनच गेला आपल्यापासून.
हा हा
परत हा बैलाने आजच हिंदकेसरीच्या मैदानाला हिंदकेसरीचा सिम्बॉल त्याला लावलेला आहे.
हा हा हा
त्यामुळे आपल्याला त्या बैलाचा अभिमान वाटतो का एवढी पब्लिक आपण आरोळी मारता पोरी जमा होत.
असं आहे. हा हा म्हणजे या एक प्रकारे ते बैलावर प्रेम आहे म्हणून ते एका शब्दात आणि एका आवाजात तुमच्याजवळ येतात सर्व पोरं जाऊन.
हो. हो.
असं आहे.
आपली टीम आहे बडगावची, टिनू शिवा ग्रुप त्यांची, त्या मुलगा त्या मुलांचं असं सहकार्य.
हा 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 असं आहे.
हो.
म्हणजे
बैलामाग मैदानात
असं आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण जेवढं खानदेश भाग आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यातले जेवढे बैलगाडा प्रेमी आहेत त्या प्रत्येकाचं मथुरवर प्रेम आहे, म्हणून प्रत्येक जण त्या मथुर जवळ पोहोचतो. बरं, आता तुम्ही गिरळ मैदानात गेले होते, गिरळ मैदानाबद्दल काय सांगा, म्हणजे काय झालं होतं गिरळ मैदानात?
मैदान चांगलं होतं, पण जो एक नंबर आणि दोन नंबर फाट्या होत्या त्यांना थोडा पुढं पाच सहाशे फूट नंतर थोडा ओलावा होता, त्यामुळे थोडा ड्रायव्हर खाली सरकला, परत वरती आला, त्यामुळे गाडीने मार खाल्ला.
हा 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 बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, जेव्हा म्हणजे गाडीला गती लागली असल्यामुळे ड्रायव्हरचाही पाय घसरला असेल आणि नंतरून आला, पण बैलाची गती जी आहे ती एकदम टॉप गतीमुळे गतीमुळे ड्रायव्हरला ती गाडी एकदम कव्हर करता आली नाही म्हणून. बरं, किती नंबरला उतरला होता तिथं?
गाडी दोन नंबरला उतरली. गाडी ड्रायव्हर जर खाली नाही गेला असता तर सुट्टी गाडी लागली असती.
तर मित्रांनो, अजय पाटील यांची पूर्ण फॅमिली आहे. बरं अजय दादा, काय सांगणार म्हणजे फॅमिलीचा तुम्हाला एवढा सपोर्ट आहे, काय सांगणार या फॅमिलीबद्दल?
हो. फॅमिलीचा सपोर्ट म्हणजे आईचा आहे, भाऊचा आहे, वहिनी त्यांचा आहे, परत बाईचा आहे, सर्वांचा सपोर्ट आपल्याला.
हा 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 असं सर्वांचा सपोर्ट तुम्हाला लागलेला आहे असं आहे. बरं, काय सांगणार मावशी तुम्ही या नादाबद्दल?
नादाबद्दल सुंदर गेल्यापासून भाऊच्या डोक्यात तेच होतं.
हा हा
इथं बस.
सुंदर हा व्यक्ती बैल अजय दादानेच तयार केला होता.
हा हा.
घरातून तो गेला त्या दिवसापासून अजय दादा असं डोक्यातच त्याचं ते बैलगाडी क्षेत्राचं दान होतं.
हा हा.
भावाने एक सपोर्ट केलं की तुला कोणता ना कोणता एक बैल घडवून देईल, डोक्यात काय राग घेऊ नको.
घेऊन दे. बरोबर. हा हा.
म्हणजे छोटं वासरू आणलं, हे तयार केलं अजय दादाने.
हा हा.
पण सुंदर केल्यापासून आपल्या मथुरने साथ दिला, आता त्याच्या पावले पाऊल मथुर उभा राहिला, म्हणून सर्वांना आनंद वाटतो.
हा हा. तर बघू शकता मित्रांनो, अजय दादा यांची पूर्ण फॅमिली इथं आहे आणि मावशींनाही त्या सुंदरमुळे नाद लागलेला होता. लावणारा एकच बैल तो म्हणजे आपला सुंदर.
हो.
असं आहे. त्या सुंदरमुळेच या दावणीचं नाव पूर्ण महाराष्ट्रात लौकिक झालेलं आहे. बरं अजय दादा, आता किती बैल आहेत तुमच्याजवळ पळा पळणारे?
पळणारे आता चार आहे.
चार आहे का?
हो.
हा, बरं त्यांचे नाव वगैरे सांगून द्या बरं मला. चला.
एकचं नाव दुसरा सर्जे आहे.
हा चला बरं तिकडे या. तर बघू शकता मित्रांनो, इकडे त्यांचा गोठा आहे. तर बघू शकता मित्रांनो. बरं याचं नाव काय आहे? दोन मिनिटं. बरं आपला मथुर आणि हा आपला बज बजरंग आहे ना?
हो, बजरंग.
बजरंग. आणि तिकडे त्याचं नाव काय?
तिकडे त्याचं नाव सर्जे.
सर्जा. आणि तो आपला कॉकटेल सारखा दिसणारा
तिकडे आहे.
कलकी आहे का त्याचं नाव?
हो.
बघू शकता मित्रांनो, मथुर, बजरंग, सर्जा आणि कल्की हे बैल आहेत त्यांच्याजवळ. तर आपण आपल्या मथुरबद्दल माहिती जाणून घेऊ आणि त्या बैलाचा इतिहास जाणून घेऊ. तर माप बघू शकता, आता त्याने चौसा केलेला आहे. बरं या अजय दादा इकडे. तर बघू शकता मित्रांनो, मथुरचं माप बघू शकता. बरं या नंदीचं नाव काय?
याचे नाव सर्जे आहे.
याचं नाव सर्जा. आणि आपला मध्ये बांधलेला तो बजरंग.
बजरंग आणि मथुर, हिंद केसरी मथुर आणि बजरंग.
हा हा. बजरंग हे तीन आणि हा एक आपला कलकी.
हो.
असं आहे. बरं याचं कलकी नाव ठेवण्यामागचं कारण काय?
कारण अं, फौजीने ठेवलं त्याचं नाव ते.
असं आहे का?
हो.
गावठी मध्ये बैल आहे, या बैलाचं नाव त्यांनी कलकी ठेवलेलं. कलकी नाव थोडंसं वेगळं वाटतं ऐकायला.
सरांपेक्षा वेगळं वेगळं नाव ठेवलेलं आहे.
असं आहे का? हा हा.
हो, वासर ट्रेन करायला लई अं, भारी होईल.
म्हणजे वासरांसाठी घेतलेलं आहे.
हो, किती बाहेर जाणार वासर असू द्या, वासराला सरळ घेऊन जातो.
हा हा. असं आहे का?
हो.
हा हा. बरं या दोघांबद्दल काय सांगणार आहे? कुठून घेतलेले आहेत? कुठून घेतले ते वासर?
हे वासर घेतले होते आपण मार्केटमधून वासर घेतले होते.
हा हा.
वासर जात होते दुसऱ्या मार्गाला.
हा हा. म्हणजे दुसऱ्या मार्गाला म्हणजे कुठे जात होते?
वासर जाणार होते अं, म्हणजे कत्तलखान्याला वासर जाणार होते दोघे.
हा हा. म्हणजे तुम्ही एक प्रकारे चांगलं काम केलं की त्या वासरांना तुमच्या गोठ्यावर आणलेलं आहे.
हो. हो.
बरं आता यांचा फेरा वगैरे मारला का तुम्ही?
हो, काढले एकच पेर वासर चांगलं पळतात दोघं.
असं आहे का?
हो.
हा हा.
किती महिने झाले यांना आणायला?
आता काय त्यांना पंधरा पंधरा वीस दिवस झाले दोघांना.
म्हणजे फक्त आता आता आणलेलं होतं चालू, त्याच्यामुळं अंगावर एवढे नाहीत मित्रांनो. तर बघू शकता. बरं, याचं नाव काय बोलले तुम्ही?
याचं नाव पिस्टन ठेवलं.
याचं नाव पिस्टन आहे. शिंगांमुळे याचं नाव पिस्टन ठेवलेलं आणि पिस्टन सारखाच शरीर पण त्याचं पिस्टन सारखाच आहे. बरं, याच्याबद्दल काय सांगणार?
हे वासरू तसं आपण अं, लहानपणी मथुर आणला होता ना, तशी ते बनवले वासरू.
हा हा असं आहे का? पूर्ण मथुर सारखी.
सेम.
हा हा. बरं, याचं नाव काय बोलले तुम्ही?
याचं नाव चिमण्या ठेवलं आहे.
याचं नाव चिमण्या आहे का?
हो.
हा हा. तर बघू शकता मित्रांनो, अजय पाटील यांची दावण भरपूर अशी मोठी आहे आणि टोटल बैल यांच्याजवळ रेसिंगचे सहा बैल आहेत. बरं, तिकडे काय तुमच्या दुधाच्या दुधाच्या गाई आहेत का त्या?
हो, ते घरच्या गाई आहे आपल्याला अगोदरच्या सलरच्या अगोदर.
हा हा, असं आहे. चालेल, धन्यवाद मित्रांनो.